नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर तुम्ही म्हणता ताई कोणाचं लग्न आहे, तर हे माझ्या भावाच्या लग्नाचे व्हिडिओ आहेत, काही शूट केलेले मी छोटे छोटे. तर एका व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण लग्न हळदीपासून शॉपिंगपासून तर ना हळद फेडणीपासून पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा, आवडला तर नक्कीच लाईक करा. तर ना आम्ही महिन्यापासून अगोदरच तयारीला लागलो होतो, शॉपिंगसाठी गेलो होतो, तेव्हाचे ते सगळ्यात आधीचे व्हिडिओ होते. तर ना शेरवानी घागरा घेतला, त्यानंतर आम्ही घरी आलो आणि मस्त मुलांचा डान्स चालला होता. आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी असतं चुडा भरण्याचं काम. तर चुडा भरला त्या दिवशी पण असं छान मस्त डेकोरेट केलं, तर थोडासा व्हिडिओ काढला होता, कारण नवरदेव आणि नवरी एकाच गावात असल्यामुळे मला दोन्हीकडचे पण व्हिडिओ काढायला भेटले बरं. तर हळदीच्या दिवशी मस्त असं जातं वगैरे सजवलं जातं, सजवलं ना चांगलं असतं असं म्हणतात. आता भरपूर सजवतात, आम्हाला जसं सजवता आलं तसं सजवलं आम्ही. 2 दिवसाची हळद होती आणि हळदीच्या दिवशी ना मस्त असं डेकोरेट केलं. आधी थोडासा फोटोशूट झालं, फोटोशूट झाल्याच्या नंतर सगळ्यांनी डान्स केले, हळद लावून हळद लावली, फोटो वगैरे काढले. आणि ना मी याच्या आधी पण व्हिडिओ टाकलेला आहे, हळदीचा पूर्ण व्लॉग आहे, तुम्हाला पाहायचं असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईन, तिथं जाऊन तुम्ही नक्की पहा. हे पहा हळदीच्या दिवशी फोटो वगैरे झाले आणि त्या दिवशी ना आम्ही हे पहा, ही मी आहे, तुम्हाला सगळ्यांना मी पाहायची ना, ही मी आहे, हे तुमचे दाजी आहे. आम्ही मस्त असं फोटो काढले होते, पैसे वगैरे लावून आमच्या इकडे लावतात, तर मस्त फोटो काढले आणि सगळ्यांनी डान्स धमाल खूप केली. हळदीच्या दिवशीच मज्जा असते बरं. हा आहे नवरदेव आणि हा आहे माझा छोटा भाऊ म्हणजे आपला पवनदादा. बरेच जण पवनदादाला ओळखत असाल, तर हा आहे आपला पवनदादा, वरचा आपला नवरदेव दादा आहे. तर सगळे नवरीकडचे ना पिवळ्या ड्रेसमध्ये होते आणि नवरदेवाकडचे सगळे पांढऱ्या ड्रेसमध्ये होते. तर त्यांना मला पिवळे घाला, तर ते म्हणले नाही ताई, नवरदेव आणि नवरदेवाकडचे नवरीकडचे ओळखू आले पाहिजे, त्यामुळे. आता हे सगळा व्हिडिओ मी थोडासा शूट केलता, म्हणजे गाणं वगैरे टाकलं होतं. तर लग्नाचं आणि लग्नाआधीपासून सगळी, आणि इथे तुम्हाला दिसत असेल ते गाणं पर पूर्ण इन्स्टावरती टाकलेलं आहे. ज्यांना ज्यांना आपली इन्स्टा ID माहीत नाही ना, त्यांनी त्यांनी इथं जे नाव दिसतं ना छाया 9582, इथं सर्च करा इन्स्टावर, आपली इन्स्टा ID येऊन जाईल. त्यानंतर फेऱ्याला वेगळे ड्रेस घेतले होते त्यांनी, सगळेच घेतात आता फेरे वगैरे घेतले. आणि खूप उशीर झालता बाप, खूप असं लगे इतकं हे झालतं ना, खूप थकले होते सगळे. पण जे नवरदेव नवरी असते ना त्यांना वेगळाच म्हणजे काय म्हणतात वेगळाच उत्साह असतो त्यांच्या जीवनात, खूप छान क्षण असतो तो ना. त्यानंतर बऱ्याच सगळ्या तयारी केल्या त्या, पण त्या काही शूट झाल्याच नाही माझ्याकडून, झाल्या असेल पण खूप सगळे व्हिडिओ होते, एवढ्या कोण सापडेच नाही. दुसऱ्या दिवशी मस्त अशी हळद पेरणीचा कार्यक्रम होता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडला असेल तर लाईक शेअर करा. धन्यवाद, भेटू एक दुसऱ्या व्हिडिओमध्ये.